हॅलो फ्रेंड्स, Janhavi's Artमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला कळलेच असेल आज मी काय शिकवणार आहे. बरोबर, गणपतीचे आवडते जास्वंदीचे फूल. किती सुंदर हुबेहूब दिसत आहेत बघा. हे फूल बनवण्यासाठी तीन हे रंग घेतलेले आहेत. फोर प्लाय वूल आहे, one point six five crochet hook आणि लोकरीची सुई आहे ही बघा, आणि एक सीझर. चला तर मग सुरुवात आपण हिरव्या रंगाने करणार आहोत. पहिले चार साखळ्या करायच्या आणि आता पहिल्या साखळीशी स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं. छोटी रिंग तयार झाली हे बघा. आता तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आणि आता या रिंगमध्ये टोटल सहा खांब करायचे आहेत. Six D C in a ring. तीन, चार, पाच आणि सहा. हे बघा, सहा खांब माझे बनवून झालेत. आता पहिल्या खांब जो केला होता पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचने जोडायचं आहे अशा प्रकारे. आता तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आणि आता त्याच गॅपमध्ये अजून एक खांब करायचा आहे, two D C in same gap. आता पुढच्या गॅपमध्ये दोन खांब करायचे आहेत, एक, दोन. आणि हा राऊंड आता पूर्ण असाच असणार आहे. प्रत्येक गॅपमध्ये दोन दोन खांब करायचे आहेत, two D C in each gap. आधी आपण सहा खांब केले होते आणि आता प्रत्येक गॅपमध्ये दोन दोन खांब करतोय, तर टोटल बारा खांब होतील. हे बघा, शेवटची गॅप आहे, तिथे सुद्धा दोन खांब करायचे, अकरा आणि बारा. आता पहिला जो खांब होता तिथे स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. हे बघा, आता एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. हिरव्या रंगाचं काम आता झालेलं आहे. हे फूल बनवायला इतकं सोपं आहे की नवीन शिकणारे सुद्धा सहजरित्या हे फूल बनवू शकते. हे बघा, शंकूसारखा आकार तयार झालेला आहे. आता जर हे तुम्हाला अजून मोठं बनवायचं असेल तर आपण पहिले सहा खांब केले आणि त्याच्यावर बारा खांब केले, तर बारा खांबांवर परत बारा खांब करा, म्हणजे प्रत्येक गॅपमध्ये एक एक खांब करा. मी आता इतकंच ठेवत आहे. आता लाल रंगाने विणायला सुरुवात करते. स्लिप not करूया.
आणि कुठल्याही एका गॅपमध्ये स्लिप स्टिचने जोडून घ्या. तुम्हाला हिरवा पोर्शन मोठा करायचा असेल तर करू शकता. आता तीन साखळ्या करा, पहिला खांब झाला आणि त्याच गॅपमध्ये अजून दोन खांब करायचे आहेत. टोटल तीन खांब होतील. हे बघा, आता प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला तीन तीन खांब करायचे आहेत. Three D C in same gap. एक, दोन, तीन. त्याच्या पुढच्या गॅपमध्ये परत तीन खांब करायचे. फ्रेंड्स, आता हा पूर्ण राऊंड असाच असणार आहे. प्रत्येक गॅपमध्ये तीन तीन खांब करायचे आहेत. Three D C in each gap. चला तर मग असा राऊंड पूर्ण करू. हे बघा, हा माझा राऊंड पूर्ण झालेला आहे. आता पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. हे बघा, आता तीन साखळ्या करा, पहिला खांब झाला आणि त्याच गॅपमध्ये अजून दोन खांब करा, म्हणजे टोटल तीन खांब होतील. हे बघा, आता पुढच्या गॅपमध्ये सुद्धा तीन खांब करायचे आहेत. Three D C in same gap. आणि आता प्रत्येक गॅपमध्ये तीन तीन खांब करायचे आहेत. Three D C in each gap. प्रत्येक गॅपमध्ये तीन तीन खांब. चला तर मग असा हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, हा सुद्धा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. असं फ्रीलसारखा आलेला आहे. आता पहिल्या खांबाशी स्लिप स्टिच जोडून घ्यायचं आहे. हे बघा, आता तीन साखळ्या करा आणि पुढच्या गॅपमध्ये इथे सिंगल crochet करा. परत तीन साखळ्या आणि पुढच्या गॅपमध्ये सिंगल crochet. हे बघा, तीन साखळ्या आपण सिंगल क्रोशाने पुढच्या गॅपमध्ये जोडत आहोत. परत तीन साखळ्या पुढच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशाने जोडून घ्या. आता हा पूर्ण राऊंड असाच असणार आहे. तीन तीन साखळ्या करायच्या आणि पुढच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशाने जोडून घ्यायचं. असे केल्यामुळे जास्वंदीच्या पाकळ्या अगदी हुबेहूब दिसतील. चला तर मग असा हा राऊंड पूर्ण करू. तीन तीन साखळ्या बनवायच्या आणि पुढच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशाने जोडून घ्यायच्या. मैत्रिणींनो, तुम्ही अशी ही जास्वंदीची फुलं भरपूर बनवून ठेवली तर त्याचा उपयोग तुम्हाला निश्चित डेकोरेशनसाठी होऊ शकतो. उदाहरणार्थ समई रांगोळीच्या पुढे ही फुले मांडली तर छान फुलांची आरास होईल.
आणि गणपती डेकोरेशनमध्ये सुद्धा ह्याचा खूप उपयोग होईल आणि गणपती सजावटीमध्ये याचा खूप उपयोग होईल. ही जास्वंदीची फुले हिरव्या रंगाच्या लोकरीमध्ये ओवायची. एक फूल तीन मोती, एक फूल तीन मोती अशा प्रकारे तुम्ही वॉल हँगिंग करू शकता. हे बघा, गप्पा मारता मारता माझे हे तीन साखळ्यांचे लूप्स बनवून झालेत. आता हे शेवट चालला आहे. तीन साखळ्या सिंगल crochet जॉईन केलं, शेवटच्या तीन साखळ्या सिंगल crochet जॉईन केलं आणि जे पहिले तीन साखळ्या केल्या होत्या तिथे स्लिप स्टिचने जोडून घेतलं. एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. हे बघा, सेवन्टी फाय पर्सेंट आपलं जास्वंदीचं फूल तयार आहे. किती सुंदर दिसत आहे बघा. आता हे एक्स्ट्रा जे धागे आहेत ते हाईड करून कट करून घ्यायचे. मध्यभागी आपल्याला तुरा बनवायचा आहे, त्यासाठी लाल रंगाने साखळ्या करायच्या आहेत. टोटल सव्वीस साखळ्या करायच्या, ट्वेंटी सिक्स चेन. चला तर मग सव्वीस साखळ्या आपण बनवून घेऊ. हे बघा, माझ्या सव्वीस साखळ्या बनवून झाल्या. आता तिसऱ्या साखळीमध्ये एक डबल crochet करायचा, एक खांब. हे बघा, आणि आता प्रत्येक साखळीमध्ये एक एक डबल crochet करायचा आहे. अशा प्रकारे डबल crochet करायचा, पण शेवटच्या पाच साखळ्या राहीस तोवर सोडून द्यायच्या, तिथपर्यंत आपल्याला डबल crochet करायचा आहे. पाच साखळ्या सोडून द्या. चला तर मग डबल crochet आपण करून घेऊ. हे बघा, पाच साखळ्या आपल्या राहिलेल्या आहेत. त्यातल्या पहिल्या साखळीमध्ये एक हाफ डी सी करायचा, पुढच्या दोन साखळ्यांमध्ये सिंगल crochet करायचा. हे बघा, आणि पुढच्या दोन साखळ्यांमध्ये स्लिप स्टिच करायची. पाच साखळ्यांमध्ये आपण काय केलं, एक हाफ डी सी, दोन सिंगल crochet आणि दोन स्लिप स्टिच. हे बघा, अशा प्रकारे दिसेल ही पट्टी. आता एक साखळी करा आणि दोरा जरा जास्त ठेवून कट करून घ्या. अशा प्रकारे आपली ही पट्टी तयार झालेली आहे. आता आपण जो दोरा मो-, मोठा घेतला आहे त्याच्यामध्ये सुई ओवून घ्यायची आहे आणि आता मी दाखवते त्याप्रमाणे विणायचं आहे. हे बघा, दोन्ही बाजूच्या साखळ्या आहेत. हे बघा, तिथून सुई अशा प्रकारे घालायची आहे आणि खेचून घ्यायचं, म्हणजे ह्या पट्टीचा पुंगळीसारखा शेप होईल. हे बघा, थोडा अर्ध झाल्यानंतर कळेल.
इकडची साखळी आणि तिकडची साखळी दो दोन्हीतून सुई बाहेर काढायची. हे बघा, एकदा इकडून आणि तिकडून असा पुंगळीसारखा गोलाकार असा आकार त्याचा होऊन जाईल. पूर्ण पट्टी आता अशीच करायची आहे. चला तर मग करून घेऊ. मैत्रिणींनो, तुम्हाला जर पिवळ्या रंगाचं जास्वंदीचं फूल बनवायचं असेल, मैत्रिणींनो अशाच प्रकारे तुम्ही पिवळ्या रंगाचं फूल बनवू शकता, पांढऱ्या रंगाचं जास्वंदीचं फूल, लाईट पिंक कलरचं, अशी सुद्धा तुम्ही रंगीबेरंगी जास्वंदीची फुलं बनवू शकता. अशा प्रकारे तुम्ही लाल, पिवळे, पांढरे, गुलाबी रंगाची जास्वंदीची फुलं बनवून एका परडीमध्ये ठेवली तरी खूप छान दिसेल. तुमच्याशी गप्पा मारता मारता इथे माझे शिवूनसुद्धा झाले आहे. पूर्ण पट्टी आपली शिवून झालेली आहे. हे बघा, अशा प्रकारे दिसेल. इथे आपण शेवट केला तिथे आपल्याला हिरव्या रंगाचा धागा जॉईन करायचा आहे. हिरव्या रंगाची लोकर सुईमध्ये ओवून घेतलेली आहे आणि आता इथे अशा प्रकारे करायचं आहे. लाल हिरव्या रंगाचा धागा गाठ बांधून घ्या आणि आता हिरव्या रंगाने हे मध्यभागी आपल्याला सुईनी अशा प्रकारे शिवायचं आहे. सुई अशी बाहेर काढायची. हे बघा, म्हणजे तो तुरा बरोबर मध्ये सेंटरला येईल. हे बघा, आता हिरव्या रंगाने व्यवस्थित खेचून तिथे अशा प्रकारे शिवायचं आहे, म्हणजे तो तुरा अजिबात निघणार नाही. हे बघा, तुरा आता व्यवस्थित घट्ट झालेला आहे, निघणार नाही आता. आता दोरा कट करा, एक्स्ट्रा धागे कट करून घ्या. आता पिवळ्या रंगाचं काम आहे, आपल्या परागकण करायचं आहे. पिवळा दोरा सुईमध्ये ओवून घेतलेला आहे आणि हा निमुळता भाग दिसतोय तिथून सुरुवात करायची आहे. अशा प्रकारे पिवळा दोरा ओवायचा, हे बघा, आणि कट करायचा. परत दुसऱ्या साईडनी तुम्हाला जितका भाग परागकण बनवायचा आहे ते इथे तिथपर्यंत तुम्हाला असंच करायचं आहे. हे बघा, तुम्हाला जेवढ्या भागामध्ये, जेवढ्या पोर्शनमध्ये परागकण बनवायचं आहे तेवढ्या पोर्शन तुम्ही असंच करायचं आहे. हे बघा, यंदा गणपतीमध्ये तुम्ही अशा प्रकारची जास्वंदीची फुलं नक्की बनवा, रंगीबेरंगी फुलं बनवा. देवापुढे अशी फुलांची परडी ठेवा, खूपच सुंदर दिसेल. किंवा गणपतीमध्ये तुमच्याकडे जे पाहुणे येतात त्यांना तुम्ही असं एक एक फूल दिले तर त्यांना खूप आवडेल. हे बघा, एवढा पोर्शन मी परागकण केलेला आहे. आता कात्रीने एक्स्ट्रा जो तो थोडा बाहेर आलेला आहे ते आपण कट करतो. हे बघा, जरा परागकण आपण छोटे करून घेतोय. कात्रीला चांगली धार पाहिजे म्हणजे काम पटापट होईल. बघा किती सुंदर हुबेहूब जास्वंदीचं फूल तयार झालेलं आहे. फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक कमेंट करा. या गणपतीमध्ये अशी फुले बनवा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ फ्रेंड्समध्ये शेअर करा. Thank you.